नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज रविवार दोन जून दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यातपूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. मान्सून पूर्व पावसाचा या जिल्ह्यात फटका बसत आहे. त्यामध्ये आपण जर पाहायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. सांगली जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, मायणी, विटा या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने या भागामध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसत आहे. त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील वडूज, कराड, फट फलटण, लोणंद या भागामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच पुणे जिल्ह्यातील बारामती, इंदापूरमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोला या भागामध्ये सुद्धा आज वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडताना आपल्याला मित्रांनो दिसत आहे. मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा असणार आहे. त्याबरोबर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यातील परांडा, कर्जत, जामखेड या भागामध्ये सुद्धा आज थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस असेल. त्याबरोबर नगरमधील घारगाव, राहुरी या भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबर आपण जर का पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये काही प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण या भागात दिसत आहे. त्याबरोबरच आपण पाहायला गेलो तर परभणी, हिंगोली, वाशिम आणि नांदेड या जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसत आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्याबरोबर आपण पाहायला गेलं तर विदर्भातील अमरावतीमध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण या भागामध्ये असणार आहे. हलक्या स्वरूपाचे पाऊस या भागामध्ये पडू शकतो, तसा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यासोबत उत्तर महाराष्ट्रातील आपण पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यातील निफाड, येवला, मनमाड या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसत असेल तर अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. सोबतच जालना जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसताना दिसत आहे. या ठिकाणी सुद्धा थोडाफार प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजचे अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.